तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola शहरातील गांधी रोडवर असलेल्या एका कॉस्मेटिक दुकानदाराने महिलांच्या सुरक्षिततेला काळीमा फासल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महिला ग्राहकांशी गोड बोलून जवळीक वाढवणे, मोबाईल नंबर मिळवणे आणि नवीन स्टॉकच्या बहाण्याने दुकानात बोलावून असभ्य वर्तन केल्याचा गंभीर आरोप या दुकानदाराविरुद्ध करण्यात आला आहे. पीडित महिलेचे गुपचूप व्हिडिओ शूट करून ते व्हायरल करण्याची धमकी देत तिला मानसिकदृष्ट्या त्रस्त करण्यात आल्याचे वास्तव पोलीस तपासात समोर आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे व्हिडिओ डिलीट करण्यासाठी धर्मांतराचा दबाव टाकल्याचेही तक्रारीत नमूद आहे. बदनामीच्या भीतीने पीडितेने सुरुवातीला प्रतिकार केला नाही, मात्र नंतर संशयितांनी तिला फ्लॅटवर नेऊन वारंवार अत्याचार केल्याचा आरोप आहे. या संतापजनक घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली असून अकोला शहरात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पीडितेच्या तक्रारीनंतर अकोला पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यातील दोघांना अटक केली आहे. या प्रकरणात आणखी किती महिलांना लक्ष्य करण्यात आले याचा सखोल तपास पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
पोलीस स्टेशन सिटी कोतवाली या ठिकाणी फिर्यादीने तक्रार दिली. त्या संदर्भात ह्या ज्या फिर्यादी आहेत त्यांचे दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस पर्यंत जे जे आरोपी आहेत त्यांच्यासोबत त्यांनी म्हणजे आरोपींनी त्यांचे हे शारीरिक शोषण केलं, त्या संदर्भात तसेच वारंवार शारीरिक शोषण केल्याबाबत हा गुन्हा आहे. आणि पोलीस स्टेशनला फिर्यादीच्या रिपोर्टवरून अपराध क्रमांक ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार सव्वीस अशा पद्धतीने गुन्हा दाखल आहे. आणि गुन्ह्यात एकूण चार आरोपी आहेत, त्यापैकी आपण दोन आरोपींना अरेस्ट केलेली आहे आणि तपास सुरू आहे. गुन्ह्यातील जे दोन आरोपी आहेत त्यांचा आज आपण पी सी आर घेत आहोत. तपास अधिकारी आज माननीय न्यायालयात पी सी आर घेण्यासाठी रवाना होत आहे.
अ, कोतवाली पोलीस स्टेशन इथे एक गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये एका महिलेने तक्रार दिली की काही चा तीन तीन ते चार अ, इसमांनी अ, तिच्यावर अ, बलात्कार केला आणि व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला ब्लॅकमेल केलं. तर अशा पद्धतीचा तो गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशन इथे दाखल झाला आहे. त्यामध्ये दोन आरोपी अ, कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अ, अटक केली. आज त्यांना मान्य न्यायालयात हजर केला असता त्यांना पाच दिवसाचा पी सी आर देण्यात आला आहे. अ, तिसरा जो आरोपी आहे तो ऑलरेडी काही सहा सात दिवसांपासूनच तो अ, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याची माहिती मिळाली होती. त्यामुळे आम्ही तिथे हॉस्पिटलमध्ये खात्री केली आहे आणि अ, तिथून डिस्चार्ज झाल्यावर त्याला देखील आम्ही अटक करणार आहोत. चौथा आरोपीचा शोध आमची टीम घेत आहे. तर अ, अशा पद्धतीने अ, तपास A P I Pawar Kotwali police station हे करत आहे आणि अ, त्याच्यावर सुपरविजन आमचं आहे. Thank you.
घटनास्थळ कुठचं आहे सर या नेमकं?
अ, घटनास्थळ त्याच्यामध्ये विविध सांगितलेले आहेत महिलेने, तर ते अ, तपासामध्ये आता घटनास्थळ पंचनाम्यामध्ये वगैरे आम्ही ते घेऊ.